लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
हवामान विभागानं वर्तवलेल्या अंदाजानुसार यंदा नाशिक जिल्ह्यात मान्सूनला वेळेवर सुरुवात झाली आहे. नाशिक शहर आणि परिसरात वगळता जिल्ह्यात दुष्काळी तालुक्यांमध्ये सुरुवातीलाच पावसानं दमदार हजेरी लावल्यानं यंदा खरीपाचा हंगाम बळीराजासाठी आशादायक असणार आहे. यंदा जिल्ह्यात खरीप हंगामासाठी सुमारे 6,28,700 हेक्टर क्षेत्रावर लागवड होईल. खरीप हंगामासाठी यंदा जिल्ह्याकरता नव्यानं 2,20,000 टन खतांचा साठा मंजूर आहे, तर 71,243 क्विंटल बियाण्यांची मागणी करण्यात आलेली आहे. गेल्या वर्षी जिल्ह्यात 6,26,190 हेक्टर क्षेत्रावर खरीपाच्या पिकाची लागवड झाली होती. जिल्हाभरातील किरकोळ खत विक्रेत्यांकडे उपलब्ध असणारी खताची माहिती कृषक या मोबाईल ॲपवर चावडी या सदरात देण्यात येणार आहे. शेतकरी वर्गानं परवानाधारक कृषी निविष्ठा केंद्रातूनच खरेदी करावी. खरेदी करताना पक्की पावती घ्यावी. रासायनिक खतांची खरेदी करताना ई-पॉस मशीनद्वारे करावी, असे आवाहन देखील करण्यात आलेले आहे. तर लोकसभेपाठोपाठ विधान परिषदेच्या आचारसंहितेमुळे यंदा खरीप हंगामाच्या बैठकीला मुहूर्त लागू शकलेला नाहीये. दरवर्षी ही बैठक मे महिन्याच्या अखेरीसच पार पडत असते. खते, बी बियाणे, लागवडीचे क्षेत्र, पशुधन, पीक पाणी, चारा आदी बाबींचा आढावा या बैठकीत घेतला जाऊन नियोजन ठरवलं जातं. परंतु यंदा निवडणुकांच्या तांत्रिक अडचणीमुळे ही बैठक होऊ शकली नाही. तरीही जिल्ह्यात यंदा खरीप हंगामात गेल्या वर्षीपेक्षा 2,500 हजार हेक्टर क्षेत्रावर जास्त लागवड होणार आहे. Bureau report, Nashik news, Nashik.